नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आपल्या इन्स्टंट मिल्क पावडरच्या मोदकांना खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. तुम्हाला माझी रेसिपी आवडली त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर आज मी अशीच एक रेसिपी घेऊन येणार आहे, ती सुद्धा बाप्पांच्या आवडीचीच आहे, तो सुद्धा मोदकच आहे. तर ती रेसिपी आहे काजूचे मोदक. हे काजूचे मोदक आपण अगदी सोप्या पद्धतीने घरी बनवू शकतो. काय असतं, आपल्याला काजूचे मोदक बनवायचं म्हटलं खूप टेन्शन येतं की आपल्याला जमेल की नाही, पण अजिबात घाबरायचं कारण नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज इथे दाखवलेले आहे. ही पद्धत तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. गणपती बाप्पाला आवडतात ते मोदक. तर आज आपण असेच अप्रतिम मोदक बघणार आहोत जे घरी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बनवता येतात, अगदी झटपट होतात, अजिबात कठीण नाही आहेत. तर ते आहेत काजू मोदक. काजू मोदक तर सगळ्यांनाच आवडतात. बऱ्याच जणांना काजू मोदक हे घरी बनवायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं. अजिबात टेन्शन घेऊ नका, अगदी सोपी रेसिपी आहे, ही सुद्धा झटपट होणारी आहे. तुम्ही जसं आपल्या मिल्क पावडरच्या इन्स्टंट मोदकला छान प्रतिसाद दिला, खरंच खूप धन्यवाद. तसंच याही मोदकांना नक्कीच प्रतिसाद द्या. हे सुद्धा मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपे आहेत, अजिबात कठीण नाही आहेत आणि बाहेरच्या पेक्षा सुद्धा अतिशय सुंदर आपले हे घरी काजू मोदक बनतात. बाहेर जे काजू मोदक असतात त्यामध्ये थोडी भेसळ असते, त्यामुळे ते अगदी असे कडक लागतात, पण आपण जे काजू मोदक बनवणार आहोत अप्रतिम होतात. तर ह्या वर्षी ह्या गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून हे काजू मोदक नक्कीच ट्राय करून बघा. पण त्याआधी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर यासाठी इथे मी 200 ग्रॅम ही काजू पावडर घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काजू पावडर करून घ्यायचे. तर काजू पावडर कशी करायची, तर काजू घ्यायचे, शक्यतो आपण इथे तुकडा काजू घ्यायचा, अख्खा काजू घेऊ नका, कारण अख्खा काजू परत पावडर करताना खूप त्रास होतो. तर तुकडा काजू घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण तुकडा काजू घालतो तर अगदी थोडे थोडे घालायचे, अगदी मुठभर मुठभर घालायचे, जास्त घालायचे नाहीत. जर तुम्ही जास्त घातलेत तर काजूला तेल सुटू शकतं आणि ते पावडर होणार नाही, ते एकदम चिकट होईल. तर काजू पावडर जेव्हा आपण बनवायला सुरुवात करू तर त्याआधी आपण फक्त मुठभर काजूचे तुकडे त्यामध्ये टाकायचे आणि स्लो बर्न स्लो बर्न करत हळूवारपणे आपल्याला ते फिरवायचं आहे. म्हणजे काय होतं, तुम्ही एकदम फास्ट फिरवलं तर एकदम काजूला तेल सुटू शकतं आणि चिकट होऊ शकतं. आपल्याला चिकट करायचं नाही आहे, एकदम अशी पावडर तयार करायची आहे. तर एकदम स्लोबन स्लोबन जर तुम्ही केलं तर फाईन अशी पावडर तयार होते. फक्त बराच वेळ असं फिरवू नका जास्त, नाही तर मग तेल सुटू शकतं. आपल्याला एक अंदाज येईल, जेव्हा आपण फिरवतो तेव्हा एक सेकंद फिरवायचं बंद करायचं, एक सेकंद फिरवायचं बंद करायचं, म्हणजे आपल्याला अशी छान अशी रवाळ पावडर आपली मिळू शकते. तर अशी तुमची जेव्हा पावडर बनते तर ती पावडर आपण चाळून घ्यायची आणि मग खाली एक छान अशी पावडर मिळते आपल्याला. आणि वरती जे असे दाणे किंवा तुकडे कुठे राहिलेले असतील तर ते तुम्ही एखाद्या ग्रेव्हीमध्ये, कुठल्याही भाजीमध्ये त्याची पेस्ट करून नक्कीच घालू शकता, म्हणजे त्याचा वापर होऊ शकतो. तर आता आपण अशा प्रकारे ही काजूची पावडर तयार करून घेतली आहे. तर इथे मी साधारणतः 200 ग्रॅम ही काजूची पावडर घेतलेली आहे. जे तुम्ही काजूची जेव्हा पावडर घ्याल तेव्हा काजूची पावडर आपल्याला 200 ग्रॅम घ्यायची, 200 ग्रॅम काजूची पावडर आपल्याला करायची नाही आहे. तर काजूची पावडर झाल्यानंतर तिचं वजन हे आपल्याला 200 ग्रॅम हवं आहे. ही जी काजूची पावडर मी इथे घेतली आहे ही काजू पावडर केल्यानंतर हिचं वजन 200 ग्रॅम आहे. तर आता आपण काजू मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. इथे आपण पॅन हा गरम करत ठेवलेला नाही आहे, आधी स्टार्ट करायचा नाही आहे. तर आता इथे आपण पॅन घेतला आहे, यामध्ये आपण 100 ग्रॅम म्हणजेच अर्धा कप ही साखर घालणार आहोत. आणि ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने अर्धा कप म्हणजेच 125 ml आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता आपण गॅस हा स्टार्ट करायचा आहे. आता आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक तारी पाक तयार करायचा आहे. आता आपल्याला साखर ही पूर्णपणे वितळवायची आहे. आपण इथे मध्यम आचेवर करतोय, मग आपल्याला गॅस हा स्लो करायचा आहे. आता आपली हळूहळू साखर ही वितळायला सुरुवात झाली आहे. साखर आपली पूर्ण वितळली की आपण आच ही बारीक करायची आहे. मंद आचेवर आपल्याला पाक हा बनवायचा आहे. आता आपली थोडी मध्यम आच आहे. आता हे बघा, आपली साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे. आता मी गॅस हा बारीक करते, पूर्ण मंद आच करते. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे साधारणतः 1 चमचा दूध. दूध हे यासाठी घालायचं आहे कारण आपल्या साखरेमध्ये जो काही कचरा असेल तर तो पाकामध्ये येणार नाही, सगळी मळी अशी निघून येईल. मळी म्हणजे जो असा फेस येतो थोडासा बाजूला पांढरा, ते म्हणजे पाकामधली घाण. म्हणजे आपला पाक हा चांगला पांढरा शुभ्र स्वच्छ होतो, असा पिवळट राहत नाही. नाहीतर बरेचदा तुम्ही बघता पाक हा पिवळा होतो कारण त्याच्यामध्ये साखरेची मळी येते, म्हणजेच साखरेमधली घाण येते, म्हणून तो असा पिवळटसर होतो. तर हे टाकल्यामुळे काय होतं की साखरेतली मळी सगळी निघून जाते आणि पाक हा आपला ट्रान्सपरंट चांगला पांढरा स्वच्छ होतो. तर आता आपण इथे साखरेचा पाक बनवायला सुरुवात करतोय. आपल्याला इथे एक तारी पाक तयार करायचा आहे. तर हे मिक्स करून घेऊया. आता जसं हे उकळायला लागेल तसं बाजूला असा पांढरा पांढरा फेस येईल, म्हणजेच ती मळी म्हणतात, म्हणजेच साखरेच्या पाकामधली घाण.
बघा आता इथे हळूहळू असा पांढरा फेस यायला लागलाय, म्हणजेच आपली ही साखरेच्या पाकातली मळी निघते, म्हणजेच घाण निघते. हळूहळू इथे थोडंसं हे जास्त येईल, तर आपल्याला आता हे असं चमच्यानी काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं काढायचं आहे. ही साखरेची मळी असते, म्हणजेच घाण असते साखरेमधली. हा जो फेस असतो हे बघा, हा काढून घ्यायचा आहे पूर्ण. आता आपली साखरेची मळी ही पूर्णपणे काढून झाली. आता आपण चेक करूया की आपला एकतारी पाक झालाय का. तर असा आपण चमचा हा पाडून बघ, चमचा असा धरायचा स्पॅटुला, आणि हे बघा आता जर हा थेंब पडतोय, जर थेंब पडताना अशी जर तार आली आहे की समजायचं आपल्याला एक तारी पाक हा तयार झालाय. अजून झालेला नाहीये, नुसते ड्रॉप पडतायत. इथे जर तुम्हाला साखर कमी करायची असेल तर तुम्ही थोडीशी कमी पण करू शकता. पुन्हा एकदा आपण एकदा चेक करूया आपली तार येते का. हा बघा, जो शेवटचा जो ड्रॉप असतो त्याला अशी एक तार येते, अजून आलेली नाहीये, एक सेकंदामध्ये येईल आता. हे सर्व आपल्याला आता मंद आचेवरच करायचं आहे, अजिबात फुल गॅस करू नका, नाहीतर पाक हा जास्त दोन तारीवर गेला तर तो चिकीवरती जाईल, म्हणजेच दगडासारखा होईल. नाहीतर आपला पाकसुद्धा किती पांढरा स्वच्छ झालाय बघा, आपण जी मळी काढून घेतली. आता आपला इथे पाक जवळपास तयार झालाय, आपण आता चेक करूया. हे बघा, आता जेव्हा शेवटचा ड्रॉप पडतोय तेव्हा अशी एक तार येते. हे बघा, एक तार आलेली आहे. परत एकदा दाखवते, बघताय तुम्ही, मी तुम्हाला हातावरती करून दाखवते. आपली इथे एक तार आली आहे, हे बघा अशी इथे एक तार आलेली आहे, याला म्हणतात एक तारी पाक. हे बघा, असं केल्यावरती एक तार येते, याला म्हणतात एक तारी पाक. तर आता आपला पाक हा परफेक्ट तयार झालाय. यामध्ये आता आपल्याला ही काजू पावडर केलेली आहे ही घालायची आहे आणि यासोबत आपल्याला घालायचं आहे 23 ग्रॅम मिल्क पावडर. म्हणजे मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, मोदकाला चांगलं बाइंडिंग येतं. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा, 1 टेबलस्पून साजूक तूप. तूप घातल्यामुळे काय होतं, मोदकाला एक छान अशी चकाकी येते आणि मोदकसुद्धा छान बनतात.
मिश्रण असं खालून हळूहळू सुटायला लागलं की समजायचं आपलं मिश्रण हे परफेक्ट झालंय. हे आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे, जरासुद्धा गॅस वाढवू नका. जर चुकूनसुद्धा गॅस वाढला गेला तर काजूची पेस्ट ही खाली सगळी जळू शकते आणि पूर्ण मोदक हे बिघडू शकतात. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे करायचं आहे. या साईडच्या कडासुद्धा नीट काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता हे खालून हळूहळू पूर्ण सुटायला लागलंय. अजून एक 2 मिनटं आपल्याला करायचंय. यासाठी आपल्याला शक्यतो नॉनस्टिकचंच भांडं वापरायचं आहे. हे बघा, आता आपलं हळूहळू पूर्ण इथे सुटायला लागलंय. बघा, असा गोळा येतोय वरती, म्हणजे आपलं झालंय. आता आपलं बघा हे झालेलं आहे. बघा असं पूर्ण वरती निघून येतंय, म्हणजे व्यवस्थित झालंय. आता आपण तरीही हे ओळखायचं कसं, बऱ्याच जणांना कळलं नसेल की नक्की झालंय का नाही. तर काय करायचं, इथे आपण मिश्रण आहे हे आपण थोडंसं इथे घ्यायचंय आणि असं हाताने याचा गोळा होतोय का बघायचंय. असा इथे गोळा होतोय म्हणजे आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आपण इथे आता डिश घेतली आहे, यामध्ये आता आपण हे मिश्रण काढणार आहोत. हे बघा, आपलं इथे पूर्ण असं डिशमध्ये काढून झालंय. आता आपण चमच्याच्या मदतीने हे थोडंसं पसरवून घ्यायचंय, म्हणजे जरा गार होईल. आपल्याला व्यवस्थित गार करायचंय. इथे पसरवून झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करायचंय आणि मग आपल्याला मोदक वळायला घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम असतानाच मोदक करायला गेलात तर मोदक हे खराब होऊ शकतात आणि त्याला बुरशी येऊ शकते. त्यामुळे अजिबात गरम असताना आपल्याला करायचे नाही आहेत, पूर्ण गार करायचं आहे आणि मगच मोदक हे बनवायला घ्यायचे आहे. जर तुमची क्वांटिटी भरपूर असेल मोदकांची तर मिश्रण गार व्हायला जास्त वेळ लागेल, पण आपली इथे क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मिश्रण हे पटकन थंड होईल. पण जर क्वांटिटी तुमची जास्त असेल तर मिश्रण थंड व्हायला वेळ लागू शकतो. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. फक्त एक लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण हे मोदक बनवतो तेव्हा ओला हात अजिबात लागता कामा नये. चुकून जर ओला हात आपल्या मोदकांना लागला तर मोदकांना बुरशी येऊ शकते. त्यामुळे अगदी हात स्वच्छ धुतले तर चांगले व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि मगच हे मोदक बनवायचे. कुठलेही मोदक बनवाल तर हात स्वच्छ धुवून चांगले कोरडे करून घ्यायचे. जर चुकून सुद्धा ओला हात मोदकांना लागला, पाण्याचा जर स्पर्श जरी झाला तरी मोदकांना बुरशी येऊ शकते, फार काळ टिकणार नाहीत ते. त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की लक्षात घ्या.
हे बघा, तर आता आपल्या इथे मस्त असं व्यवस्थित थंड झालंय. हे बघा किती छान असा गोळा तयार झालाय, अगदी परफेक्ट झालाय, मऊसूत व्यवस्थित झालाय, अगदी कडक पण नाही झालंय आणि अति पण मऊ नाही झालंय. अति मऊ जर झालं तर खूप चिकट होतो. जर तुमचं समजा चुकून अति मऊ झालं, तुम्हाला जर अंदाज नाही आला आणि थोडं ह्याच्यापेक्षा जास्त मऊ झालं तर त्यामध्ये तुम्ही एखाद चमचा मिल्क पावडर पण घालू शकता. आपलं इथे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तुम्ही इथे खाली डिशला तूप लावून त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण काढून घेऊ शकता. आता आपल्याला हे एकदा असं हाताने असं मळून घ्यायचंय. हे बघा, आता आपला मळून झालेला आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हा सिंगलवाला साचा घेतलेला आहे. तुम्हाला जशा आकाराचे मोदक हवेत तसे तुम्ही करू शकता. मी इथे एक सिंगल आकाराचा घेतलाय. लास्ट टाइम आपण जे Instantmodak केले होते त्यात 3चा साचा घेतलेला. जसे तुम्ही साचे घ्याल तसे तुमची मोदकांची क्वांटिटी कमी जास्त होईल. तर मी इथे एक सिंगल साचा घेतलेला आहे. यामध्ये आता आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे बघा, आपण इथे असा एक गोळा घ्यायचा आहे. हा गोळा ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आता आपण हे असं हलक्या हाताने दाबायचं आहे व्यवस्थित. हे बाहेर जे आलंय ते काढून घ्यायचं आहे. बाहेरचं एक्स्ट्राचं आहे हे काढून घेतलं आहे. आता हलक्या हाताने आपण हे व्यवस्थित दाबायचं आहे, असं हे दाबून भरायचं आहे आपल्याला. आता आपण हे उघडायचं आहे. हे बघा किती मस्त आपला काजू मोदक झालाय. साईडनं अशा या कडा दाबून घ्यायचे छान. हे बघा किती अप्रतिम आपला काजू मोदक झालाय, अगदी बाहेरच्या सारखा. आणि आपण इथे प्युअर काजूचा मोदक केलाय, कुठेही यात भेसळ केलेली नाहीये. त्यामुळे अगदी ओरिजिनल काजूचा मोदक आपण इथे तयार केलेत. बाहेर जे मोदक मिळतात ते काजूचे मोदक सांगतात पण अजिबात नसतात, त्यात थोडी भेसळ असते. तर आपण घरच्या घरी चांगल्या पद्धतीने हे काजू मोदक तयार करू शकतो. बघा किती सुंदर झालंय, अगदी मार्केटसारखे आपण हलवाई स्टाईल आपण इथे मस्त असे काजू मोदक केलेले आहेत. किती अप्रतिम मोदक झालेत. हे मोदक साधारणतः 3 ते 4 दिवस हे टिकू शकतात. अप्रतिम मोदक झालेले आहेत. तर यावर्षी गणपती बाप्पाला असे काजू मोदक नक्कीच ट्राय करून बघा.
यामध्ये आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाहीये, म्हणून आपले मोदक हे कमी दिवस टिकतात. आपल्याला हा मोदक खाल्ल्यावरच समजतं की ओरिजिनल काजूची चव काय आहे.
तर आता आपण बाकीचे सर्व असे मोदक बनवून घेऊया.
हे बघा, आपले इथे मस्त असे काजू मोदक तयार झालेत. बघताय तुम्ही, आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणतः 306 ग्रॅम हे आपले काजू मोदक झालेत, म्हणजे साधारणतः पाव किलोपेक्षाही थोडेसे वर जास्तच झालेत.
इथे आपण जो काजूच्या मोदकाला साचा वापरलाय तो जरासा मोठा असल्यामुळे, सिंगल मोदकाचा असल्यामुळे इथे 306 ग्रॅम म्हणजेच पाव किलोच्या वर झालेत. जर तुमचा साचा लहान आकाराचा असेल तर तुमचे हे मोदक जास्त बसू शकतात.
त्यामुळे हे मोदक तुम्ही घरच्या घरी खरंच नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती अप्रतिम मोदक झालेत, किती मस्त झालेत, अगदी बाहेर मिळतात तसेच आपले इथे काजू मोदक तयार झालेले आहेत. मी हातात घेऊन तुम्हाला एक मोदक दाखवते. हे बघा, अगदी बाहेरच्यासारखा हा आपला मोदक झालेला आहे. तुम्ही हे विक्रीसाठी सुद्धा नक्कीच बनवू शकता. हे मोदक साधारणतः 3 ते 4 दिवस बाहेर टिकतात, त्यापेक्षा जास्त टिकत नाहीत, कारण सध्याचं वातावरण बघता हे बाहेर जास्त टिकू शकत नाहीत. तर हे मोदक यावर्षी आपल्या गणपती बाप्पासाठी नक्की ट्राय करून बघा. जसं तुम्ही आपल्या इन्स्टंट मिल्क पावडरच्या मोदकांना खूप छान प्रतिसाद दिला, तसाच आपल्या या काजू मोदकांना सुद्धा असाच छान प्रतिसाद द्या आणि खरंच नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही केलेले मोदक कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. शिवाय तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे मोदक बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा, मी ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आपल्या इथे काजू मोदक हे तयार झालेले आहेत. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डेकोरेशनसाठी वरती पिस्ता, केशर काही वापरू शकता. मी इथे पिस्त्याचे काप जरासे वापरते. इथे मी वेलची पावडर कुठेही घातली नाहीये, कारण जो काजूचा जो स्वाद आहे तो आपल्याला मेन हवा आहे, कारण आपण काजू मोदक बनवले म्हणून मी इथे वेलची पावडर घातली नाहीये. पण जर तुम्हाला वेलची पावडर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला केशर हवं असेल तर तुम्ही जेव्हा आपण साखरेचा पाक बनवतो त्या दरम्यान तुम्ही केशर घातलं तर तो केशराचा रंगसुद्धा काजू मोदकांना छान येतो, म्हणजे केशर काजू मोदक तुमचे तयार होऊ शकतात. तर मी इथे प्लेन काजू मोदक केलेत, फक्त मी इथे गार्निशिंगसाठी थोडासा पिस्त्याचा वापर करते, म्हणजे ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं. मी इथे सजावटीसाठी पिस्त्याचे काप वापरते. हे ऑप्शनल आहे पूर्णपणे, हे छान दिसावं म्हणून मी इथे लावते. तुम्हाला नको असेल तर नाही लावलं तरीही चालेल. तुम्हाला केशर हवं असेल तर केशरसुद्धा लावू शकता. प्लेन काजू मोदक ठेवलेत तरीही छान दिसतं. तर आपले इथे काजू मोदक तयार झालेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत मोदक, अगदी बाहेरच्या सारखे झालेत हे मोदक. तर यावर्षी ह्या गणपती बाप्पाला हे आपले काजू मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे काजू मोदक कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवायला विसरू नका. तर आता आपले इथे काजू मोदक हे तयार झालेले आहेत. इथे मी ज्या काही टिप्स सांगितल्यात त्या नक्की टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचे काजू मोदकसुद्धा छान होतील. तुम्हाला जर सेल करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही हे विक्री म्हणून नक्कीच विकू शकता, कारण आपण इथे कुठे प्रिझर्वेटिव्ह पण घातलेले नाही आहेत. ओरिजिनल काजूचे मोदक आपण इथे तयार केलेले आहेत.
फक्त तुमची क्वांटिटी जेव्हा जास्त असेल तर ती ह्याच्या दुप्पट करत जा, म्हणजे तसे आपले मोदक हे भरपूर क्वांटिटीमध्ये तयार होतील. आता आपण जे प्रमाण घेतलं साधारणतः यामध्ये 300 ग्रॅम आपले हे मोदक तयार झालेत. तर आपले इथे काजू मोदक हे तयार झालेले आहेत.
तर आजच्या काजूच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.